नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MR narsing bhashan mitra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. एक महान तत्वज्ञान म्हणून आंध्र प्रदेशातील छोट्या गावातील एक धार्मिक कुटुंबात 5 सप्टेंबर 1888 रोजी सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्म झाला. त्यांचा महात्मा गांधी, भारतीय तत्वज्ञान, उपनिषद यावर त्यांनी सखोल चिंतन करून जवळजवळ 35 पुस्तके लिहिली. त्यांच्या या लेखनामुळे भारतातील थोर तत्ववेत्त्यांमध्ये त्यांची गणना होऊ लागली. आंध्र आणि बनारस विद्यापीठाचे कुलगुरू, 1953मध्ये दिल्ली विद्यापीठाचे कुलपती, रशियाचे परराष्ट्र वकील, 1962 साली भारताचे दुसरे राष्ट्रपती अशी भारतीय राजकारणात आणण्याचे खरे काम केले हे ते. पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यांच्या विविध विविध चिंतनांचा आणि अनुभवांचा फायदा देशास होईल असा ठाम ठाम विश्वास नेहरूंना असलेले राधाकृष्ण जेव्हा भारताचे राष्ट्रपती झाले तेव्हा थोर विचारवंत बर्नार्ड रसेल म्हणाले होते, हा भारतीय तत्वज्ञानाचा मोठा सन्मान आहे. चीन आणि रशिया या दोन देशात परराष्ट्र वकील असताना त्यांनी त्या देशात विविध प्रसंगी व्याख्याने दिली. त्यातून त्यांनी भारताच्या शांतीचा संदेश तेथील लोकांपर्यंत पोहोचविला. भारतीय संस्कृतीची शिकवण सांगून सांगून हिंसेपासून प्रवृत्त होण्यास सांगण्याचे साहस त्यांच्याकडे होते. डॉक्टर राधाकृष्ण यांनी जीवनात विविध सन्मानांचे आणि धन्यवाद.